नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Dr.Jitendra Gandhi. मनोसंतुलनामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असणारं अर्थपूर्ण मानसशास्त्र आपल्यासमोर विशद करीत असतो. आज जो विषय मी आपल्यासमोर निवडलेला आहे की मानवी जीवनामध्ये निर्माण होणारं भय, दुःख, चिंता, काळजी, टेन्शन, फ्रस्ट्रेशन याचं मूळ स्वरूप काय किंवा मानवी जीवनामध्ये ह्या सर्व गोष्टींशी डील कसं करावं. प्राचीन काळापासून माणसांमध्ये चिंता, भय, दुःख, काळजी, टेन्शन हे टप्प्याटप्प्याने वाढत चाललेलं आहे आणि आताच्या या क्षणाला तर जगामध्ये भय, चिंता, दुःख, काळजी, फ्रस्ट्रेशन यांनी तर कळस गाठलेला आहे. आज जगामध्ये बहुतांशी 100 लोकांचा समजा तुम्ही सर्वे केला तर त्यामध्ये असं आढळेल की साधारण 70 ते 75, 80% लोकांना प्रचंड भीती आहे कुठल्या तरी गोष्टींची, प्रचंड चिंतेमध्ये ते वावरत आहेत, प्रचंड टेन्शनमध्ये ते वावरत आहेत, प्रचंड कुठल्या तरी फ्रस्ट्रेशनमध्ये ते वावरतात. आणि आपल्या लाईफमध्ये ह्या सर्व घटकांमुळे कुठेतरी आपण आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकत नाहीत अशी त्यांची कल्पनासुद्धा अतिशय वास्तविक आहे. बहुतांश वेळी मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये काम करीत असताना बरेच व्यक्ती, कुटुंब आमच्याशी बोलत असतात आणि जेव्हा त्यांना त्यांच्या संबंधातली क्लॅरिटी हवी असते तेव्हा त्यांच्यामधला सर्वात महत्त्वाचा फॅक्टर यापैकीच कुठला तरी एक असतो. एक तर ते प्रचंड भिलेले असतात मानसिकरित्या, प्रचंड टेन्शनमध्ये असतात, प्रचंड दुःखामध्ये असतात, प्रचंड फ्रस्ट्रेशनमध्ये असतात किंवा भविष्याची त्यांना चिंता सतावत असते. आणि मग जेव्हा या सर्व गोष्टींचा उकल जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा याचा बेस काय हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तेच मी तुमच्यासमोर आज विशद करणार आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये निर्माण झालेले हे सर्व जे विषय असतील, ह्या सर्व ज्या घटना आहेत, ह्या सर्व ज्या परिस्थिती आहेत, ह्या आपण नाकारू शकत नाहीत आणि ह्या टाळू पण शकत नाहीत, परंतु याचं मूळ स्वरूप आपण लक्षात घेणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, लहानपणापासून तर मरणाच्या एकदम शेवटच्या क्षणापर्यंत जर आपण या गोष्टींना मॅनेज केलं नाही तर कुठेतरी आपल्याला निसर्गाने दिलेली जी एक उपजत बुद्धिमत्ता आहे, निसर्गाने दिलेली जी उपजत क्षमता आहे, ती आपण पूर्णपणे वापरली आहे की नाही हा खरं महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे मी असं आयुष्य कधीच एक्सप्लेन करू शकत नाही, एक्सपेक्ट करू शकत नाही की ज्याच्यामध्ये कुठली भय, चिंता, दुःख, काळजी, फ्रस्ट्रेशन नाही आहे. असं कुणाचंच आयुष्य नसेल या पृथ्वीतलावर. परंतु जर तशा पद्धतीचं माझं आयुष्य होत असेल की अतिशय काळजीयुक्त, टेन्शन, त्याच्यामध्ये फ्रस्ट्रेशन आहेत, अशा पद्धतीचं जर मी आयुष्य जगत असेल तर कुठेतरी गडबड माझ्या स्वतःच्या क्षमतांमध्ये आहे किंवा स्वतःच्या मानसिकरित्या मी परिपक्वतेमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही.
आपण बऱ्याचदा बघतो या निसर्गामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याचं जर सूक्ष्म अवलोकन केलं तर आपल्याला लक्षात येईल की कुठलाही प्राणी तुम्हाला विशेषतः खूप मोठ्या शारीरिक आणि मानसिकरित्या आजारी पडलेला तुम्हाला आढळणार नाही. म्हणजे झाडावर अतिशय चपळाईने वावरणारा माकड शक्यतो तुम्हाला कधी झाडावरून पडलेला दिसणार नाही. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये तो माकड स्वतःला ज्या पद्धतीने हँडल करतो हे सर्व त्याच्या सर्व आत्मविश्वासावर ते सर्व चाललेलं असतं. कुठलीही चिमणी उद्याच्या भविष्यासाठी चिंता करताना तुम्हाला दिसणार नाही. कुठलेही प्राणी तुम्हाला मेजॉरिटी वेळास ते खूप डिप्रेशनमध्ये आहेत, हताश आहेत असं जाणवणार नाहीत. निसर्गाच्या ओघामध्ये ते स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने ॲडजस्ट करतात आणि निसर्गाने जे आयुष्य त्यांच्यासमोर ठेवलं आहे ते जगण्याचा पुरेपूर ते आनंद करतात. त्यांच्या आयुष्यातही दुःख नाही, वेदना नाहीत असं नाही आहेत. परंतु ज्या पद्धतीने माणसाला एक विवेकपूर्ण आयुष्य जगण्याचा क्षमता निसर्गाने दिल्यानंतरसुद्धा त्याचे दुःख, फ्रस्ट्रेशन, टेन्शन जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा असं लक्षात येतं की कुठेतरी माणसांच्या विचारामध्येच हे स्वतःहून आणलेले मानसिकरित्या अक्षमता आहेत. त्यामुळे याच्या दोन बाजू आपण बघतोय की माणसाच्या आयुष्यामध्ये दुःख, फ्रस्ट्रेशन, चिंता नसाव्यात का, तर आपण म्हणतो की त्या असणारच आहेत. त्या मी सांगितल्यामुळे किंवा कोणीतरी तुमचं भविष्य बदलल्यामुळे असं काही त्याच्यामध्ये चेंज होणार नाहीत. परंतु आपल्याला जी दुसरी बाजू डेव्हलप करणं अपेक्षित आहे की ह्या सर्व मानसिकरित्या निर्माण झालेल्या अडथळ्यांवर सुद्धा मी मात करू शकतो आणि त्याच्यानंतरसुद्धा माझं एक मिनिंगफुल आयुष्य मी जगू शकतो. हा विचार मात्र आपल्या मनामध्ये येत नाही आणि हा विचारच आपल्या मनामध्ये यावा आणि त्या विचाराला मूळ स्वरूप, दृढ स्वरूप प्राप्त व्हावं याच्यासाठीची ही क्लिप आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये टेन्शन, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन येईल तेव्हा तेव्हा तुमच्या मनामध्ये हे पण यायला पाहिजे की या सर्वमधून मी बाहेर पडू शकतो. या सर्वमधून बाहेर पडून एक अतिशय सशक्त मानसिकरित्या सक्षम आयुष्य जगण्याची क्षमता मला मिळालेली आहे. त्या क्षमतेचा फक्त विकास आपण केलेला नाही किंवा आपण ते करू टप्प्याटप्प्याने, तो आपली भाग आहे किंवा ती आपली स्पेशालिटी आहे किंवा आपण ते करूयात या उपक्रमाच्या माध्यमातून तोच करण्याचा आपला मानस आहे. परंतु जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये टेन्शन, फ्रस्ट्रेशन, भीती, चिंता, काळजी येईल त्यावेळेस तुम्ही तुमच्या माइंडला हे सांगणं अपेक्षित आहेत की हेही दिवस जातील आणि there is something going to be good happen with me.
काहीतरी चांगलं माझ्यासोबत घडणार आहे. आणि त्यासाठी स्वतःला मानसिकरित्या अगोदर तयार करणं ही पहिली पायरी. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मानसिकरित्या या क्षमतांना विकसित करणार तेव्हा ॲटोमॅटिक तुम्ही असं बघणार की तुमच्या दुःख, फ्रस्ट्रेशन, टेन्शनची पातळी ऑलरेडी 50% कमी झालेली आहे. आणि ज्या दिवशी हे साध्य करणार त्या दिवशी या क्लिपचा खरा अर्थ तुम्हाला समजणार. तर मला असं वाटतं की ह्या पूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून हळूहळू टप्प्याटप्प्याने हा प्रवास आपण सर्वजण मिळून करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या मनाची ती निर्धार क्षमता आपल्याला निर्माण करायची आहे. तर ही क्लिप तुम्हाला कशी वाटली? याच्यामध्ये मी ज्या दोन बाजू सांगितल्या, एक आहे की दुःख, भीती, टेन्शन, चिंता असणारच आहे, परंतु दुसरी बाजू आपल्याला डेव्हलप करायची आहे की ती आहे की याच्यातून सुद्धा मी बाहेर पडेल आणि पडू शकतो आणि पडणारच आहेत, हा ज्याला विश्वास आहे त्याला आयुष्यामध्ये निर्माण झालेले हे जे इश्यूज आहेत त्याला तितके डिस्टर्बिंग नसणार आहेत. तर thank you so much one and all. आपला अभिप्राय नक्की कळवा.